Shri Shivaji prathmik Shala Wazirabad Maniknagar Nanded या ठिकाणी सर्व उपस्थित असलेल्या मान्यवराचं मी शाळेच्या वतीनं आपलं स्वागत करते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते. श्री श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटी तालुका kandharचे शालेय समितीचे अध्यक्ष श्री माननीय भाई गुरुनाथरावजी कुरूडे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच आपल्या शालेय समितीचे सदस्य श्री वैजनाथराव कुरूडे सर या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी नवनिर्वाचित झालेले श्री काळे सर यांचा या ठिकाणी सत्कार करतील. काळे सरांना अशी विनंती करते की त्यांनी सत्कार स्वीकारावा.
असं खुर्चीवर बसल्यावर त्यांनी केली कावळे सर.
संस्थेचे सचिव भाई केशवरावजी गुरुनाथराव साहेब काळे सरांचा सत्कार करताना आपल्या संस्थेचे सचिव श्री gurunathrao kurude साहेब यांचा सत्कार शाळेच्या वतीनं करावा अशी विनंती काळे सरांना करते.
उठबस केलं तर शिक्षा होते, तर एक बसला नाही, उठा, उठा,
तसेच माननीय दत्तात्रय राव कुरूडे साहेब आपल्या संस्थेचे तसेच कुरूडे सर यांचा सत्कार करण्यासाठी मी आहे सरांना विनंती करते. शालेय अध्यक्ष आणि आपल्या नवीन निर्वाचित झालेले शालेय समितीचे उपाध्यक्ष श्री सूर्यकांतरावजी कावळे सरांना अशी विनंती करते की त्यांनी शेळगावे सरांना विनंती करते की त्यांनी समोर यावं. तसेच श्री दिलीपराव वाडेवाले सर यांचा निरोप आलेला आहे की काही कामानिमित्त ते बाहेरगावी गेलेत, त्यांचा या ठिकाणी शुभेच्छा आपल्यासाठी आलेल्या आहेत. त्याबद्दल मी त्यांचाही या ठिकाणी गीता बळीराम वाखर्डे मॅडम ह्या पण या समितीच्या सदस्य. तसेच या समितीचे शिक्षकेतर कर्मचारी सर निलेश भाऊ गायकवाड यांना अशी विनंती करते की त्यांनी समोर यावं. नाईक सरांना अशी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
कोर्सच्या शिवाय एक्स्ट्रा करिक्युलर काही?
हो, एक्स्ट्रा जे आहेत परीक्षा क्लास.
कार्यक्रम बाहेरचे.
झाला आणि नंतर दुसरा एक.